आयुष मंत्रालय, नवी दिल्ली आणि जिल्हा प्रशासन अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने विभागीय क्रीडा संकुलात 21 जून 2025 रोजी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. एक पृथ्वी, एक आरोग्यासाठी योग या यंदाच्या जागतिक संकल्पनेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विभागीय क्रीडा संकुलाच्या इनडोअर सभागृह येथे आमदार संजय खोडके, विभागीय आयुक्त श्रीमती श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी उपस्थित राहून योगाभ्यास केला. यावेळी आमदार संजय खोडके यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की, आज संपूर्ण जगाने योग स्वीकारले आहेत. ताणमुक्त, भयमुक्त आणि निरोगी राहण्यासाठी नियमित योगाभ्यास आणि व्यायाम करण्याचं आवाहन केलंय. तसेच विभागीय क्रीडा संकुलातील सुविधा अत्याधुनिक करण्याबाबत आमदार संजय खोडके यांनी कटिबद्धता व्यक्त केली आहे. विभागीय आयुक्त श्रीमती श्वेता सिंघल यांनी योगाची प्राचीन काळापासूनची परंपरा आणि आजही मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीने तो कसा केला जातो याचं महत्त्व सांगितलं. योग दिनानिमित्त मोठ्या संख्येने मुलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केलाय. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी योगपटूंना नियमित योग करण्याचा आग्रह धरलाय. प्राचीन भारतीय संस्कृतीने जगाला दिलेली एक अनमोल देणगी म्हणजे योग. योगामुळे माणसाला आंतरिक आणि बाह्य स्वरूपात निरोगी राहून दीर्घायुष्य लाभतं, असंही ते म्हणाले. योग दिनाची सुरुवात 2014मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघात केलेल्या संबोधनानंतर झाली. तेव्हापासून योग दिनाचं महत्त्व जगभरात पोहोचलं. गेल्या 11 वर्षांपासून जागतिक योग दिन साजरा होत असून संपूर्ण जगात योगाचा प्रचार आणि प्रसार होतोय. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, शिक्षण विभाग, महानगरपालिका, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा अमरावती विभाग, श्री श्री रविशंकर आर्ट ऑफ लिव्हिंग, शारीरिक शिक्षक संघटना, नेहरू युवा केंद्र, भारत स्वाभिमान ट्रस्ट, युवा भारत आणि किसान पंचायत, वंदे मातरम योग प्रसारक मंडळ, जिल्ह्यातील विविध योग संघटना, विविध क्रीडा संघटना आणि क्रीडा मंडळे यांच्या संयुक्त विद्यमाने हा योग दिन यशस्वीरित्या आयोजित करण्यात आला. योग दिनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा माजी जिल्हा क्रीडा अधिकारी प्रदीप शेट्टी यांनी सादर केली. याप्रसंगी ईश्वरी गांजरे या चिमुकलीने योगाची रांगोळी काढल्याबद्दल तिचा मान्यवरांच्या हस्ते कौतुक व सत्कार करण्यात आला. उद्घाटनानंतर मान्यवरांच्या हस्ते योग पुस्तके आणि पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, शिक्षण अधिकारी प्रिया देशमुख, नेहरू युवा केंद्राच्या स्नेहल बासोदकर, श्रीमती मोटवानी तसेच योग क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Bureau report, RCN news.